शारदीय नवरात्र घटस्थापना विधी. घटस्थापना साहित्य काय काय लागणार आहे ते बघणार आहोत. देवघरातील कुलदेवाचा टाक, वेळूची टोपली, माती, मातीचा घट, कोरे लाल वस्त्र, विड्याची अकरा पाने, माळ लावण्यासाठी मंडपी पाट चौरंग, अखंड दीप, हळदी कुंकू, धूप दीप, खडीसाखर, दुर्वा, फुलं, सुपारी, पाणी, ताम्हण, पळी, नित्यसेवा ग्रंथ, आसन, श्री स्वामी स्वामी स्तवन व श्री स्वामी समर्थ जप एक माळ करावा. मंगल तिलक. ओम सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते हा मंत्र म्हणत पुरुषांनी अष्टगंध व महिना महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावावं. अचानक खालील आचमन. खालील मंत्र चार वेळा तळहातावर पाणी घेऊन प्यावे. ओम ए आत्मतत्व शोधायामी नमः स्वाहा. दुसरा ओम ई ओम ही विद्या तत्व शोधायामी नमः स्वाहा. तिसरा ओम क्ली शिवतत्व शोधायामी नमः स्वाहा. चौथा आहे ओम ए हिम क्लीम सर्वतत्व शोधायामी नमः स्वाहा. प्राणायाम. गायत्री मंत्र म्हणत प्राणायाम करावं. संकल्प काय करायचा आहे? उजव्या हातात दोन पळी पाणी घेऊन त्यात अक्षता फुलं टाकून खालील संकल्प म्हणावा व नंतर पाणी सरळ समोरील ताम्हणात सोडावे. संकल्प: मी अमुक गोत्रात उत्पन्न, अमुक नावाचा नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, ती त्रिविध ताप निरसनासाठी तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सान्निध्य प्राप्तीसाठी प्र प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती संस्कृत प्राकृत ग्रंथाचे अमुक संख्येचे पाठांचा संकल्प करीत आहे. श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा पठण करावे. अखंड नवार्णव मंत्राचा जप करीत पुढील कृती करावी. घटस्थापनेच्या जागेवर रांगोळी काढून एक पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर लाल वस्त्र अंथरावे. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित प्रज्वलित करून त्यांची पूजा करावी. एक वेळेची टोपली त्या पाट किंवा चौरंगावर ठेवून टोपलीत आपल्या शेतातील अथवा पवित्र जागे जागेची मा माती गहू मिसळून भरावी.
त्यावर स्वच्छ धुतलेले मातीचा घट लाल लोकरीचे नऊ वेढे देऊन ठेवावा. त्यात पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षता टाकाव्यात. विड्याची नऊ पाने व आंब्याचा डहाळा लावावा. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उत्तरते गंध लावावे. घटावर एका तांब्याच्या ताटलीत अथवा स्टीलच्या ताटलीत तांदूळ भरून ठेवावे. खालीलप्रमाणे कुलदेवीची पूजा करावी. ओम सर्व स्वरूपे सर्वेशे सर्व शक्ती सम समन्विते भयभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते म्हणून टाकास नमस्कार करणे. देवीच्या टाकावर सोळा एक वेळा श्रीसूक्त म्हणून अभिषेक करावा. घटावर विड्याची दोन पाने पूर्वेकडे देठ करून ठेवावे. त्यावर देवी देवीचा टाक झोपून ठेवावा. टाकाचे पंचोपचारे पूजा करावी. ध्यान नमो दैवे महादैवे शिवाय सतत नमः. नमः प्रकृते भद्राये नियता प्रणता स्मतात श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवी नमः. ध्यायन ध्यायामी नमस्कारय समर समर्पयामी असं म्हणून पूजा करावी. पंचोपचार पूजा. श्री महालक्ष्मी महा श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिके दुर्गा देवी नमः. विलेपनार्थे चंदन समर्पयामी. अलंकारार्थे अक्षताम समर्पयामी. हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रवा द्रव्याणि समर्पयामी. गंध लावावे, अक्षता वहाव्यात व हळदी कुंकू व्हावे. श्री महा महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिके दुर्गा दैव नमः. ऋतुकालोद्भव पुष्प समर्पयामी. फुले वहावीत. श्री महालक्ष्मी महालक्ष्मी श्री महालक्ष्मी महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा. कोणत्याही गोड हा मंत्र पाच वेळा म्हणावा. कोणत्याही गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. पूजेनंतर एक माळ घटावर खालील मंत्राने बांधावी. ओम महामाले महामाये सर्व शक्तिस्वरूपीय चतुर्वेग त्वयन्यस्तस्तन्माय सिद्धिदा भव. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ बांधावी, आरती करावी. रोज घटावरील भगवतीची दूर दुरूनच पंचोपचार पूजा करावी. घटास माळ चढवावी व आरती करावी. नऊ दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून चौदा किंवा अठ्ठावीस भाग पाठ दुर्गा सप्तशती संस्कृत प्राकृती ग्रंथाचे वाचन करावे. कुला कुलाचरणाप्रमाणे सप्तमी किंवा अष्टमीला फुलोरा करावा. अष्टमी किंवा नवमीला परंपरे प्रमाणे ज्या दिवशी कुलाचार असेल त्या दिवशी सकाळी शंख किंवा घंटा ध्वजी करून कुलदेवीचा घा टाक घटावरून उचलावा. त्याची त्यांची प्रतिपदेला केल्याप्रमाणे श्रीसूक्त अभिषेक व पंचोपचार पूजन करावे. त्यानंतर कुलाचार पूर्ण करून नारळ फोडावे. पुरणाच्या एकवीस दिव्यांनी सहा आरती करावे. नवमीच्या दिवशी सायंकाळी आरतीनंतर यथाशक्ती कुमारिका व सवाष्णी भोजन करावे व भोजनानंतर घट उत्तरेकडे हलवावा. दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघन जाताना घट टोपली प्रवाहात विसर्जन करावी. मातीवर आलेले धान्य आपट्याच्या पानासवा समावेत श्री स्वामी समर्थ महाराजांना, कुलदेवी व कुलदैवत व घरातील ज्येष्ठांना द्यावेत. प्रसाद म्हणून स्त्रियांनी केसात माळावेत व पुरुषांनी टो टोपीखाली किंवा कानावर धर धारण करावेत. घटाची माती आपल्या क्षेत्रात अथवा पवित्र ठिकाणी विसर्जित करावी. धन्यवाद.